नमस्कार. संपूर्ण घराला वाळवी लागलेली असते, पण गोविंद महाराज दिग्रसकर यांच्या पोथीला मात्र वाळवी लागलेली नसते. हे ऐकल्यानंतर श्रीकलाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ती रत्नाला म्हणत असते, एवढे सगळे प्रयत्न केले तरी काही उपयोग झाला नाही. बघितलंस ना, शेवटी त्या गोविंद दिग्रसकरची पोती ही मात्र वाचलीच. तेव्हा लगेच रत्ना बोलते, मी तुला ऑलरेडी सांगितलं होतं की त्या इंद्रायणीच्या बाबतीत आपण चुकीचं वागतोय. त्या इंद्रायणीवरती त्या विठुरायाचा हात आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, काय चाललंय तुझं? अगं मी तुझ्याजवळ येते मात्र प्रत्येक वेळेला मला हेच सांगत असतेस.
आणि तू
असं का वागतेस? खरं तर हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला मी तुला ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या खऱ्या सांगतीये. श्रीकला तू माझ्यावरती विश्वास का ठेवत नाहीयेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, माझा तुझ्यावरती विश्वास आहे रत्ना, पण आज तुझ्या साधनेचा काहीच उपयोग झाला नाही, या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच रत्ना बोलते, मग काय करू अशी तुझी इच्छा आहे? श्रीकला तू काळजी करू नकोस. आज ती इंदू जिंकली असेल पण उद्या मात्र आपण नक्कीच जिंकू. तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हे बघ रत्ना, मी तुला शेवटचं सांगते, मला आजच्या गोष्टी उद्यावर टाकायच्या नाहीत. त्या इंद्रायणीला काही करून मला जिंकू द्यायचं नाही आहे. तेव्हा रत्ना बोलते, हे बघ तू जरा शांत हो आणि तू काळजी करू नकोस. मी काही ना काहीतरी शोधून काढते. तुला काळजी करायची गरजच नाही आणि आता तू जा बघू. आणि लगेच श्रीकला तिथून निघालेली असते. पण इकडे पोपटराव मात्र खूपच चिडलेले असतात, कारण श्रीकलाचे सगळेच प्लॅन फसत असतात. हे ऐकल्यानंतर पोपटरावांना खूपच राग आलेला असतो. पोपटराव म्हणत असतात, काही करून मला आता काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकला येताच पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा श्रीकला म्हणते, प्लीज बाबा तुम्ही जरा शांत व्हा. वेळ आता आपल्या हातात नाही आहे, पण एकदा जर का वेळ आपली आली ना तर त्या इंद्रायणीला कोणीच वाचवू शकत नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हे बघ श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, मला त्या दिग्रजकर कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे. ते दिग्रजकर कुटुंब रस्त्यावर आलं पाहिजे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
अहो
बाबा सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, जोपर्यंत तू त्या लोकांची वाट लावत नाहीस ना तोपर्यंत माझा तुझ्यावरती विश्वासच बसणार नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही असं बोलू नका, तुमच्या अशा बोलण्याने मला किती त्रास होतोय. तेव्हा पोपटराव म्हणतात, मग जा इथून आणि काहीतरी कर.
तर इकडे श्रीकला दिग्रसकरांच्या घरात आलेली असते आणि त्याच वेळेला इंदू समोर उभी असते. इंदूला बघून श्रीकला म्हणते, तुम्हाला खूपच आनंद झाला असेल ना इंद्रायणी ताई, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं ना तरी सुद्धा मी हार नाही मानणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला जे करायचंय ते कर, मी काही तुला घाबरत नाही, पण एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, ही इंद्रायणी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तू या घराचं वाकडं काहीच करू शकत नाहीस आणि माझ्या घराच्या वाटेने तर जायचंच नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आज तुम्ही तुमच्या घराला वाचवलं पण प्रत्येक वेळेला वाचवणार आहात का? तेव्हा मात्र इंदू बोलते, तुला जे करायचंय ते कर ना, मी माझ्या घराला कसं वाचवते ते तू बघशीलच. अगं तुझ्या या काळी शक्तीला नाही ना माझ्या भक्तीने उत्तर दिलं तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणीताई एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तुम्ही उगाचच नको तिथे शहाणपणा करताय, हे सर्व थांबवा, कारण तुमच्यासाठी तेच चांगलं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला मी सुद्धा तुला हेच सांगेन की तुझ्यासाठी हेच चांगलं आहे, तू उगाचच या गोष्टीमध्ये पडू नको. तेव्हा श्रीकला बोलते, या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करणं तर माझं ध्येय आहे. आणि हे सर्व बोलणं शकुंतलाबाई त्यांच्या बेडरूममधून ऐकत असतात. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच मोठा धक्का बसतो. शकुंतलाबाई स्वतःशीच म्हणतात, बाप रे, म्हणजे ही श्रीकला दिग्रसकर कुटुंब उद्ध्वस्त करायला आले आणि मी मात्र इंदूला येता जाता येता जाता टोमणे मारत आले, तिला नाही नाही ते बोलत आले, तिच्यावरती नको ते आरोप करत आले, पण ही श्रीकला तर दिसते तशी नाहीये. आता मी काय करू? खरं सांगायचं तर माझंच चुकलंय, मला कळतच नाहीये, पण काही करून मला गप्प बसलं पाहिजे. तेवढ्यात श्रीकला इंदूला म्हणते, कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरी सुद्धा आता असं काहीतरी होणार आहे ज्यापासून तुम्ही तुमचं हे घर वाचवू शकत नाही. आता तुम्ही फक्त बघा. आणि श्रीकला तिथून निघून गेलेली असते. तेव्हा इंदू जरा घाबरलेली असते. इंदू स्वतःशीच बोलते, बाप रे, आता ही श्रीकला नक्की काय करणार आहे? ती जे काही करणार आहे ते थांबवलं पाहिजे, नाहीतर नाहीतर खूपच मोठं वादळ येऊ शकतं. काय करू मी विठुराया, कसं थांबवू आता हे वादळ? कारण श्रीकला नक्कीच काही ना काहीतरी करणारच. तेवढ्यात मात्र तिथे शकुंतलाबाई आलेल्या असतात. शकुंतलाबाईंना बघून इंदू बोलते, काकी तुम्ही इथे काय करताय? तुम्ही तर आराम करत होतात ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू मला माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं काकी, तुम्ही माझी माफी का मागताय? आणि तुम्हाला किती वेळा सांगू, तुम्ही हात जोडलेले मला आवडत नाही.
तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अगं मग काय करणार, जर का मोठीच माणसं चुकत असली तर खरोखर त्या गोष्टी आपण सुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपण लहान मुलांची माफी मागितली पाहिजे. इंदू, तू योग्यच होतीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालंय काय काकी? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू माझंच चुकलं, मी नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि त्यांना पाठिंबा दिला, पण तुझ्यावरती मात्र मी विश्वास ठेवू शकले नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना काकी, तुम्हाला तुमच्या गोष्टी लक्षात आल्या, विषय समाप्त. आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई म्हणतात, नाही, हा विषय इथल्या इथे थांबणार नाही, तर ह्या विषयाचा आज सोक्षमोक्ष लागणार. इंदू, आपलं घर उद्ध्वस्त करायला आलेल्या त्या मुलीला मी या घरात टिकूच देणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय करणार काय आहात तुम्ही काकी? तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, आता तू बघ मी काय करते ते. मी असं काहीतरी करेन ना की ती मुलगी परत आपल्या घराच्या वाटेलाच जाणार नाही. आणि तेवढ्या शकुंतलाबाई श्रीकलाच्या रूममध्ये गेलेल्या असतात आणि जेव्हा त्या श्रीकलाच्या रूममध्ये जातात तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी, ही इंद्रायणी तर माझ्या डोक्यावर बसले, या रत्नाच्या साधनेचा तर उपयोगच होत नाहीये. आता मला काहीतरी केलं पाहिजे, मला शांत बसून चालणार नाही, पण काय करू तेच कळत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही, मी नक्कीच काहीतरी करणार. आणि तेवढ्यात शकुंतलाबाई श्रीकलाचा जोरात हात पकडतात. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, घरातली घाण बाहेर फेकायला आली आहे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई काय झालंय? आई तुम्ही नक्की असं का वागताय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हण असं म्हणतात, श्रीकला अगं तुझी सर्व नाटकं आत्ता माझ्या लक्षात आलेत. तेवढ्यात गोपाळ तिथे आलेला असतो आणि गोपाळ बोलतो, मावशी मावशी अगं काय झालंय, तू श्रीकलाशी असं का वागतेस? तेव्हा लगेच गोपाळला शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ खरंच आपलं चुकलं, या मुलीला आपण उगाचच या घरात आणलं. गोपाळ नाही, आजपर्यंत मी शांत होते, पण आता मात्र नाही या गोपाळ, आता मात्र या मुलीला मला घराबाहेर काढायचं. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बघितलंच गोपाळ, आईंच्या मनात सुद्धा इंद्रायणीताईंनी माझ्याबद्दल विष कालवलंच. आई तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच श्रीकलाचा हात जोरात आपटत शकुंतलाबाई म्हणतात, गप्प बस, अगं इंदूबद्दल बोलायची सुद्धा तुझी लायकी नाही. तू इंदूबद्दल काय बोलतेस कळतंय का तुला? आणि एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, इंद्रायणीबद्दल बोलताना जरा विचार करत जा. इंद्रायणी कोण आहे तुला माहिती आहे, तरीसुद्धा तिच्याबद्दल असा अपशब्द बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? अगं स्वतः चुका करायच्या आणि खापर मात्र तिच्या माथ्यावरती फोडायचं. आजपर्यंत हेच करत आलीस ना, पण आता या तुझ्या नाटकांना मी भुलणार नाही. तेवढ्यात गोपाळ बोलतो, मावशी थांब, अगं काय बोलतेस तू? अगं मान्य आहे तु तुझा कल आता त्या इंद्रायणीकडे आहे, पण स्वतःच्या मनाला विचार तू, तू किती चुकीचं वागतेस ते. आणि मला मात्र आता या गोष्टी अजिबात पटत नाही आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ, जोपर्यंत माणूस स्वतःच्या कानाने एखादी गोष्ट ऐकत नाही ना तोपर्यंत त्याने कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही पाहिजे. पण आज मात्र या इंदू आणि या श्रीकलाचं बोलणं माझ्या कानावरती चुकून का पडलं, पण मला सत्य समजलं. अरे ही पोरगी म्हणजे सैतान आहे, सैतान, आपलं घर उद्ध्वस्त करायला आलेली. या पोरीला या घरात स्थान दिलंच नाही पाहिजे. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी गोपाळ बोलतो, काय चाललंय? तू काय बोलतेस कळतंय का तुला? मावशी, अगं श्रीकला माझी बायको आहे, या घरची सून आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, श्रीकला या घरची सून आहे, कोण नाही बोलतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, उगाच नको त्या गोष्टींमध्ये अजिबात इंटरेस्ट घेऊ नकोस, कारण श्रीकला तुझ्या लायकीचीच नाहीये. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मावशी बस झालं, काय चाललंय तुझं? मावशी तू उगाच श्रीकलाला नाही नाही ते बोलतेस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ, आजपर्यंत मी तुझ्याकडून कसलीच अपेक्षा केली नाही. तू जो निर्णय घेतलास तो मी मान्य केला, पण गोपाळ आज मात्र तू माझं ऐकायचंस. ही श्रीकला तुझ्यासाठी अजिबात योग्य नाही आहे. आणि शकुंतलाबाई तिचा हात धरतात आणि तिला फरफटत फरफटत घराच्या उंबरठ्याबाहेर जोरात ढकलतात. तेव्हा मात्र श्रीकला बाहेर जाऊन तोंडावर आपटलेली असते. तेव्हा गोपाळ तिला पकडतो आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला मुद्दाम रडण्याची नाटकं करते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय शकू, अगं तुला कळतंय का तू घरातल्या सुनेशी कशी वागतेस? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मग काय करणार, घरातल्या सुना जर का मर्यादेच्या बाहेर वागायला लागल्या तर त्यांना वटणीवर तर आणावं लागेल ना. श्रीकलाने तिची मर्यादा सोडली आणि म्हणूनच मला तिची मर्यादा दाखवावी लागली. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय चाललंय काय, रोज उठून नवा नवा तमाशा, अरे कंटाळा आला तुमच्या या तमाशांचा, बंद करा ना तुमची ही सर्व नाटकं. आणि खरं सांगायचं तर तुमची ही सर्व नाटकं बंद केलीत ना तर बरंच होईल, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, आई आई प्लीज मला समजून तरी घ्या. आई तुम्ही माझ्यावरती असे आरोप का करताय? आई तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खबरदार तुझ्या तोंडातून जर का आई हा शब्द काढलास तरी, अगं तुझी लायकी नाहीये मला आई म्हणायची, कारण तू माझी मुलगी असूच शकत नाहीस. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का श्रीकलाला बसलेला असतो. त्यावेळेला इंदू श्रीकलाला म्हणते, बघितलं श्रीकला, धाबे दणाणले ना तुझे. श्रीकला मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, अगं तुझी लायकी नाहीये इथे राहण्याची आणि आत्ताच्या आता इथून चालतं पड, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता तुम्हाला शांतपणे जगू देणार नाही. हे ऐकल्यानंतर गोपाळ सुद्धा हादरतो. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, जोपर्यंत या घराची राखणदार जिवंत आहे तोपर्यंत तू या घराचं काहीच वाकडं करू शकत नाहीस. आणि श्रीकला, आम्ही सगळेजण तुझ्या विरोधातच उभे आहोत, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती पड. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही तरी समजवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं तुझं नको ते रूप पाहायला मिळतंय, अगं असं का वागतेस तू? श्रीकला तुला असं नाही का वाटत की तू चुकीचं वागतेस म्हणून? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा नाही चुकीचं वागत मी, बाबा मी तरी काय करणार, इंद्रायणीताई येता जाता माझ्यावरती आरोप करत असतात, मला नाही नाही ते म्हणत असतात, प्लीज बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा मला सुद्धा काही हौस नाही आहे या सर्व गोष्टी करताना, पण बाबा तुम्ही जर का हौस हौस जर का बघितलीत ना तर इंद्रायणीताईंची बघा, त्यांना मला घराबाहेरच काढायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, मला तुला घराबाहेर काढायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, बस झाला इंद्रायणी, अति होतंय आता. तू माझ्या मावशीचं मन वळवलंस, माझ्या मावशीला तुझ्या बाजूने केलंस, पण जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ काही काही गोष्टी तुला कळत नाहीत म्हणून तू असा वागतोस, पण गोपाळ स्वतःच्या मनाला विचार, इंद्रायणी कधी चुकीचं वागू शकते का? आज शकू काकूच्या या सर्व गोष्टी लक्षात आल्या म्हणून तर हे सगळं नीट घडतंय, नाहीतर काय झालं असतं या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, बस आता पुरे, आता या विषयावरती मला अजिबात बोलायचं नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही आहे.
आता काहीही झालं तरी गोपाळ, श्रीकलाला या घरात जागा नाही आहे. हे ऐकल्यानंतर गोपाळला चांगलाच धक्का बसतो. गोपाळ सगळ्यांकडे बघत बसतो. त्यावेळेला शकुंतलाबाईंचं बोलणं ऐकून श्रीकला स्वतःशीच म्हणते, वाट लागली, सगळंच हातातून निसटायला लागलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंनी या नालायक श्रीकलाला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.